श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
लातूर जिल्ह्याला राष्ट्रीय पातळीवरील आयोगाच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटी, विविध योजनांचा आढावा. उदगीर शहरात 41 कावळे तर अहमदपूर तालुक्यात 4000हून अधिक कोंबड्यांच्या पिल्लांचा अचानक मृत्यू झाल्यानं प्रशासन सतर्क. आणि भटक्या विमुक्त प्रवर्गातल्या नागरिकांना त्यांच्या पालावर जाऊन विविध शासकीय सेवांचा लाभ देण्याच्या उपक्रमांचं कौतुक.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर शशिकांत पाटील यांनी पाठवलेली ही माहिती.
या महिन्यात लातूर जिल्ह्याला राष्ट्रीय पातळीवरील आयोगाच्या पदाधिकाऱ्यांनी भेटी दिल्या. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाला प्रतिबंध घालण्यासाठी कायद्यानं निर्माण केलेल्या तक्रार समितीच्या अध्यक्षांची आढावा बैठक घेतली. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू केलेल्या हिरकणी कक्षाची पाहणी करून त्याचं कौतुक केलं. रहाटकर यांच्या हस्ते जिल्हा पोलीस दलाच्या स्थापनेच्या निमित्तानं लावलेल्या शस्त्रांची आणि पोलीस दलाच्या कार्याची माहिती देणाऱ्या प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमेय मुंडे आदी उपस्थित होते. शस्त्रांचं प्रदर्शन पाहण्यासाठी शाळा तसंच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी 2 दिवस मोठी गर्दी केली होती. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य डॉक्टर PY बाबा, जिरेंद्रनाथ, संदीप चरण यांनी महापालिकेचे अधिकारी, जिल्हा प्रशासनातल्या अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेऊन सफाई कर्मचाऱ्यांच्या उन्नतीसाठी जिल्हा प्रशासनानं पुढाकार घेण्याचं आवाहन केलं. यावेळी महापालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी सफाई या विषयातील माहिती दिली. बैठकीपूर्वी समितीच्या सदस्यांनी अचानक कचरा डेपोवर जिथे सफाई कर्मचारी प्रत्यक्ष काम करत होते त्या ठिकाणी भेट देऊन कर्मचाऱ्यांशी चर्चा केली आणि वस्तुस्थिती तसंच त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. लातूर इथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या प्रदेश अधिवेशनाचं उद्घाटन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते झालं. नवीन शैक्षणिक धोरणावर प्रकाश टाकत बागडे यांनी विद्यार्थ्यांना कौशल्य विकासाचं शिक्षण देण्यावर भर देण्याचं आवाहन केलं. उदगीर शहरात 41 कावळ्यांचा मृत्यू झाला. भोपाळच्या प्रयोगशाळेनं बर्ड फ्लूमुळे हे मृत्यू झाल्याचा अहवाल दिला. त्या पार्श्वभूमीवर पशुसंवर्धन विभाग आणि जिल्हा प्रशासनानं प्रतिबंधात्मक उपाययोजना केली. ज्या उद्यानाच्या परिसरात कावळ्यांचे मृत्यू झाले त्या परिसरातील 10 किलोमीटरच्या क्षेत्राला अलर्ट झोन घोषित करण्यात आलं असून प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले आहेत. दरम्यान अहमदपूर तालुक्यातल्या ढाळेगाव इथे 4000हून अधिक कोंबड्यांच्या पिल्लांचा अचानक मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे पशुसंवर्धन विभागाचं शीघ्र कृती दल ढाळेगावमध्ये दाखल झालं आहे. मृत पक्ष्यांचे वैद्यकीय नमुने पुणे इथल्या औंधमधल्या राज्यस्तरीय पशुरोग निदान प्रयोगशाळेत पाठवले असल्याचं पशुसंवर्धन विभागाच्या पथकानं स्पष्ट केलं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या 7 कलमी कृती आराखड्यानुसार लातूर जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय आणि जिल्हा पशुचिकित्सालय इथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी सहभाग घेतला. केंद्र सरकारच्या स्वामित्व योजनेच्या शुभारंभाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आभासी कार्यक्रमात लातूरात आमदार अभिमन्यू पवार सहभागी झाले. त्यांच्या हस्ते मोगरगा गावच्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात सनद देण्यात आली. लातूर जिल्ह्यात एकाच दिवशी 30 गावांमधील 8511 लाभार्थ्यांना सनद आणि इतर लाभांचं वितरण करण्यात आलं. उदगीरात सर्वपक्षीयांच्या वतीनं राज्याचं सहकार मंत्रिपद मिळाल्याबद्दल बाबासाहेब पाटील यांचा आणि सलग दुसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल आमदार संजय बनसोडे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्त परायण गहिनीनाथ महाराज यांची विशेष उपस्थिती होती. लातूर जिल्हा प्रशासनामार्फत भटक्या विमुक्त प्रवर्गातल्या नागरिकांना त्यांच्या पालावर जाऊन विविध शासकीय सेवांचा लाभ देण्यात आला आहे. या उपक्रमाचं छत्रपती संभाजीनगर विभागाचे राज्य लोकसेवा हक्क आयुक्त डॉक्टर किरण जाधव यांनी कौतुक केलं. हा उपक्रम म्हणजे संवेदनशील प्रशासनाचं उत्तम उदाहरण असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणूक काळात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल राज्य निवडणूक आयोगानं लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांना उत्कृष्ट कार्य पुरस्कार घोषित केला आहे.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते शशिकांत पाटील. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.